जितेंद्र आव्हाड एखादी न घडलेली गोष्ट, असत्य गोष्ट त्याच्या राजकीय सोयीकरता ती निर्माण करणं आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवणं ही जितेंद्र आव्हाडांची जुनी सवय आहे.
धिक्कार असो. जितेंद्र आव्हाडचा
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेली असलेला एक पोस्टर तो फाडला गेला आणि फाडल्यानंतर तो फेकला गेला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण देशाला समतेचा आणि बंधुतेचा पूर्ण विचार दिला, अशा महामानवाचा अपमान महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही.
करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब
आपल्या मनातलं जे आहे ते कृतीमध्ये आज जितेंद्र आव्हाडांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. आपण जर बारकाईनं बघितलं तर त्या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो असलेला पोस्टर हा फाडत असताना त्यांचाच एक बाजूचा कार्यकर्ता तो फाडू नये अशा प्रकारचं त्यांना सूचना करत असताना त्यात ती सूचना देखील न ऐकता तो पोस्टर फाडला गेला आणि तो पोस्टर फाडून तो फेकला गेला. या माध्यमातून आपल्या मनामध्ये जे काय आहे ते त्यांनी कृतीमध्ये दाखवलेलं आहे. या संपूर्ण त्यांच्या कृतीचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला पोस्टर जो फाडला गेला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला गेला, याचा संपूर्ण नवी मुंबई भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व नवी मुंबईकर याचा जाहीर निषेध करतो.
या सबंध प्रकरणानंतर घटनेनंतर.